तर आपल्याला भेटायला आली आपली छोटी सबस्क्रायबर. काय नाव तुझं?
मंत्रा.
कितवीला आहे तू?
दुसरीला सर तिसरीला जाणार आहे.
अच्छा, मला वाटलं विसरली सुट्टी पडल्याबरोबर तू कितवीला होती ते. तुला गाव आवडतं की मुंबई?
का
गाव आवडतं? बापरे, मग ये शेतीला आमच्याकडे, नाही तर पावसाळ्यात खेळायला ये. तुझं नाव काय?
स्मित.
आडनाव? हा, तू विसा?
भाऊ.
अच्छा भाऊ, तू कितीला आहे?
चौथी पाचवीला जाणार.
हा, पोरं आली विसरतात सुट्टी पडल्यावर मी कितवीला होतो.
होय, आता उद्या आता पुढच्या महिन्यात.
ये हा आमच्याकडे आलीस की परत.
सगळी ओळख येतात.
तू काय कॉन्ट्रॅक्ट दिलं?
हा?
कॉन्ट्रॅक्ट दिलं का ते का?
काय बरोबर नाही तर काय.
खटखट नाही, एकदाच काय तर जागेवर येत ना.
हो, एका जागेवर काय तर जाऊ दे.
तर आमचे कोकरे काका आलेत आमचे माड उतरवायला.
हा.
नारळ उतरवून घेऊया ना, नारळ
काय? हा हा, होय उचलूया, कारण सगळे पडले काय त्या भांड्यासारखे नाही आपल्याला.
उतरूया ना. आणि जरा तुला कोकोनट वॉटर पियालीस की कसं जरा you have energy.
<laughs> आणि ती माझ्याकडे दिलेलंच ती ती ठेवलेलं आहे ना, घेतलं ना तू, मग कपाटाखाली ठेवलेलं आहे.
काय ती आपली नाही हा? नाही, तुका माहिती. किती वर्ष झाली तुमका ही मशीन वापरतास?
झाली सात वर्ष झाली.
हा ना. तर आता काका या मशीनच्या साहाय्याने आपल्या माडावर चढतील आणि किती नारळ उतरवतायत बघूया. आणि जरा साफ पण घरावर जाऊन. हे बिंदास चढतात ना. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात बंटी दादाच्या हातच्या या सुंदर अशा वडापावपासून आणि बॅकग्राऊंडला वाजत असलेल्या देवांच्या गाण्यापासून. नाही, गुड मॉर्निंग. हे गुड मॉर्निंग. आणि आम्ही गेलेलो खास विजासाठी फोटो काढायला. हिचा फोटो इतका हार्ड आला ना विजाचा. ओके, सो आम्ही कुठे चाललो हे मी तुम्हाला आता नाही सांगू शकत, पण लवकरच सांगेन. सरप्राईज आहे, काय बोलतो. आणि ह्यो बंगो आहे ना, ह्यो एक नंबर लागता. सो आता आधी हे खातो मग हे पितो. नाश्ता न्यारी करू घ्या. तर आतापर्यंत ज्यांच्यामुळे मी इतका मसाला विकू शकलो आणि ज्यांनी वेळोवेळी वेळात वेळ काढून मध्ये मध्ये मे बी लात मारली मला, नाही असं नाही, पण बाकीच्या टायमाला सांभाळून ज्यांनी मिरच्या, गरम मसाला, अरे शिष्यवृत्ती सगळं बांधलं, ते दादाचं आज फायनल बिल द्यायची वेळ जवळ आली. खुश बघा होतं बिल द्यायचं म्हणून.
देऊया ना, खुश झालंय.
स्माइल तो देखो.
मला काय क- हे म्हणजे थोडंसं आपलं इकडे तिकडे डिस्काउंट.
फायनल बिल मारले कुठे ते मागच्यातलेच दे, नंतर तुला फायनल नंतर देतो ना.
बरं. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. सगळ्यात आधी तर सगळ्यांना पावसाळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हो, आता मी पावसाळ्याच्या शुभेच्छा तुम्हाला मे मध्ये देतो, याचं कारण पण तसंच आहे. काल वीस मे होता आणि काल पंढरी काकाने भात पेरला. आज आपला पते आणि साहिलभाई भात पेरतात. मी काही इतक्या लवकर नाही पेरणार, मी पेरला तर पंचवीस सव्वीस सत्तावीस नंतरच. पाऊस हल्ली रेग्युलर दोन तीन दिवस आहे, म्हणजे येऊन जाऊन अर्धा तास तरी लागतोय. सो मी आणि नागे आता आलोय, आपला शेवटचा जो स्लॉट होता मसाल्याचा तो मसाला घ्यायला आलोय. सगळ्यात आधी सो सॉरी, जे ह्या स्लॉटमध्ये ज्यांची ऑर्डर आहे त्यांना मी म्हटलेलं मी आठवड्याभरात पाठवेन, पण पावसामुळे ते काही शक्य नाही झालं. पाऊस इतका भयानक होता की मिरच्या सुकत घालायच्या आणि पळवायच्या, यात आमचे गेले चार दिवस हेच कार्यक्रम चालू होते आणि खूप त्रास पण झाला. पण ठीक आहे, हरकत नाही, बिझनेस म्हटल्यावर थोडासा त्रास पण होऊ शकतो. सो आता हा मसाला इथून घेऊ आणि त्यानंतर घरी जाऊन पॅकिंग करू, मग कुरिअर करायला जाऊ. आणि कुरिअर केल्यानंतर मसाला तुम्हाला चार दिवसात नाही मिळाला तर तुम्ही मला कॉल करू शकता. बाकीच्यांना ज्यांना ज्यांना मसाला ऑर्डर करायचा आहे पण आता ते शक्य नाही, त्यांनी दिवाळीत कॉन्टॅक्ट करा. आणि खरंच मसाल्याला इतका छान रिस्पॉन्स होता. आज सकाळी पावणे सातला मला एक कॉल आलेला, मला म्हणाले अनिकेत आमची इतके वर्षाची जी रेग्युलर मसाल्याची चव होती ना ती घालवलीस आणि आता तुझ्या मसाल्याशिवाय आम्हाला मसाला दुसरा कुठला आवडणार नाही, मला अजून सात किलो हवा आहे, देशील का? म्हटलं सॉरी, आत्ता नाही शक्य ते. सो दिवाळीत ज्यांना ज्यांना बल्की ऑर्डर करायची ते बिंदास करू शकतात. आणि इथून आपण जाणार आहे आता संघामध्ये, इथे आपण भाताची बियाणी बघणार आहे. आणि यावर्षी आपण इंद्रायणी जातीचा तांदूळ करणार आहे, खास तुमच्यासाठी. बऱ्याच जणांनी मला सांगितलेलं की प्लीज इंद्रायणी करा आमच्यासाठी, आम्ही तुझ्याकडून विकत घेऊ. सो यावर्षी आपण जेवढा पण इंद्रायणी करणार तेवढा सगळा विकण्यासाठी करणार आहे, वाडा कोलम करणार आहे. आणि अजून दोन जाती आहेत त्या मी तुम्हाला नंतर सांगेन. विजाचा फोटो काढायला गेलेलो, आजी बघता विजाचा फोटो काढायला गेलेलो, ते सरप्राईज आहे की आम्ही कुठे चाललोय. सो लवकरच ते पण कळेल तुम्हाला. ॲनिव्हर्सरी जवळ येतात ना, सो बायकोन माका गिफ्ट दिल्यान. सो नागेश भाई इकडे आपल्या मसाल्याचं वजन करायला बसलेत. हो हो हो, कशाला हात खराब करतोय, रुको भाई सबर करो. त्या दोन्ही गोण्या आपल्या आहेत ना, आणि आपल्या रिकाम्या गोण्या त्या पण घे भाई, लागणार आपल्याला. तर मंडळी आता मसाला घेऊन आलोय. टोटल झालाय हा एकसष्ट किलो, यातून ऑलरेडी साडे बावन्न किलो विकला गेलाय आणि बाकीचं पण काही राहणार नाही, त्यात काय वाद नाही. आणि आम्ही आमच्यासाठीच केला नव्हता, तर आमच्यासाठी दोन तीन किलो तरी ठेवायला लागेल. आणि हे आहे कणकवलीचं संघ, इथे खत पासून भातापर्यंत सगळं विकलं जातं. आणि ह्या बाजूला आहेत भातांची यंदाची बियाणे, चार काडी आवा, कर्जत, जया, सुवर्णा, रत्नागिरी. नागे तुझी आई म्हणत होती ना रत्नागिरी, ते हे हे बघ इंद्रायणी.
रत्नागिरी नाही, इंद्रायणी. एकशे पाच.
एकशे पस्तीस ते एकशे चाळीस दिवस, सत्तर रुपये प्रति किलो. दहा किलोचा पोता सातशे रुपये. तू घेणार आहे?
पाच किलो.
हा, मग पाच किलो मला घे, म्हणजे दहा किलो होईल.
पाव किलो.
चला,
ह्या लवकर नाही होणार.
भात लांब आहे, भाताचा गोटा बघ कसा लांब आहे.
हम्म.
त्यानंतर वाडा कोलम आहे, एकशे वीस रुपये प्रति किलो. बाराशे रुपयाचा पोता, सहाशेचा पाच किलो. ओके. हम्म, साईराम नको, दप्तरी नको, रुपारी नको.
किसान निधी बोललेले ना?
हा, किसान निधी कुठे आहे? किसान निधी एकशे चाळीस, वाडा कोलम एकशे पंचेचाळीस.
हम्म, ह्या पण.
किंमत दोघांची सेम आहे. सोनम, धनश धनश्री काय दिसता या बघ. अमानी,
अंबानी अंबानी या घेऊन बोललेत ना ते.
अमानी,
या बघा मध्यम गायचा
हे तीन किलो घेतोय.
बारीक बारीक हवा ना.
अमानी किती दिवसाचा? एकशे पंचवीस दिवस.
तेवढाच आहे त्यांका.
शुभांगी, अमानी बारीक आहे ना, वाडा कोलम बारीक आहे. इंद्रायणी जरा लांब. श्रीराम प्रीमियम.
हे कुठलं तरी बारीक आहे रुचीरा.
पत्याच्या बहिणीच आहे का हिला?
पण हो.
पना पना आठशे आठ.
चिंटू चिंटू हो चिंटू.
यो बाबलो. सीताराम,
सीताराम, समृद्धी, तृप्ती, पद्म्या, चिंटू सगळे आहेत.
समृद्धी, पेना समृद्धी, तृप्ती, पार्वती, जय श्रीराम, तू प्रसन्न, अमेगा, मीनाक्षी, सोनम, धनश्री नाही यंदा. असा काय गेल्यानी? पप्पांका फोन करतो. तर आता आम्ही डिसिजन घेतलंय की फक्त जाताना इंद्रायणीच घेऊन जायचं आहे. बाकीचं भात आई पप्पा त्यांच्या चॉईसने सिलेक्ट करतील. मी वाडा कोलम, अमानी आणि किसान निधी असं सिलेक्ट केलेलं. बघू आता ते काय करतात. सेम नाग्याचं पण तसंच झालंय. तर साहिल म्हणाला मी तीन किलो पेरतो, हा म्हणाला मी दोन किलो पेरतो, मी पाच किलो पेरणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या विश्वासावर आम्ही घेतलंय पहिल्यांदा इंद्रायणी जातीचं बियाणं आणि डायरेक्ट दहा किलोची बॅगच घेतली. आता ह्यातून आम्ही आम्हाला जेवढं हवं तेवढं वाटून घेऊ. चला, सगळ्यांनी आम्हाला ऑल the best बोला. आता जाऊया घरात आणि मसाला भरू बसूया. गणपती बाप्पा. तर बियाणं घेतला आणि निघालो आता घरात जाऊ. परत गरम होऊ लागला, म्हणजे पाऊस परत येतलो. जितकं अंगातून जास्त पाणी जायला सुरुवात होईल त्या दिवशी समजायचं आज पाऊस कन्फर्म येणार. आणि ह्यालाच उबसणं असं म्हणतात. आणि जितकी उपसान वाढत पाऊस संध्याकाळचो हजेरी लावतात. सो आता नागेश गेलो पाव आणू, श्वेतान गेला ना मिसळ ती खातलो. आ माका ओके.
सो मसाला पॅक करायचा आहे, कुरिअर करायचा आहे. त्यानंतर या भाईंनी कोपरे पेरलेत ते बघायचे आहेत. आणि संध्याकाळी पाऊस येईल तोही बघूया आज. तर मित्रांनो आपण पोचलोय नाग्याच्या घराजवळ म्हणजेच वरच्या वाडीत. आणि पावसानं अजून काय काळोख केलेलं दिसत नाही, वातावरण तसा शांतच आहे. दुपारची वेळ त्यामुळे बरीचशी लोकं झोपलेली असतील. आणि आता या दोन गोण्या घेऊन जायच्या आहेत नागेशच्या घराजवळ. सो त्या नेऊया आणि मग मसाला भरायला बसूया. आपले अभिनंदन.
Thank you.
किती टक्के पडले
एकाहत्तर पॉईंट पन्नास.
मग या
म्हणजे काहीतरी छप्पन पॉईंट किती.
त्याचा तो क्लिनिकवर जोर जास्त आहे ना. चल जरा गोणी उचलून. तर बाबल्याला आता शुभेच्छांसाठी फोन येतात आणि हे आपली पाकिट आहेत <clears throat> अर्धा किलोची, त्याला तशी स्टिकर चिटकवायचे आहेत.
हो हो ओके ओके. हो, thank you.
एक किलोचे चिटकवून झालेले आहेत.
हो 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 हो.
सगळ्यात आधी आपण अर्धा किलोचे भरूया.
हम्म, हम्म.
आणि ए ते नको ते नको ते नको, मोठं आहे ते. हां ते वाले, हे वाले छोटे आहेत.
समर्थ.
सो पटापट आधी स्टिकर चिटकूया, मग बाकी मसाला भरून घेऊया.
एकोणसत्तर. हो
आज जा रहा है मुंबई.
हो हो.
तर मसाला जिथे कुरिअरवाले कुरिअर करतात त्यांच्या घरी आणून आज मसाला दिला आणि त्यांच्या घरी आज लग्नकार्य आहे, तर ते कदाचित उद्या सकाळी करतील आणि तुमच्याकडे मसाला चार पाच दिवसात पोहोचेल. आजपासून मसाल्याचं दुकान बंद, थेट आता दिवाळीनंतर भेटणार. बाबल्या आणि शिवाजी चाललाय मुंबईला, सो त्यांना सोडायला आपण चाललोय कणकवलीला. सो त्यांना तिथे जाऊन बाय करू आणि मग घराकडे येऊ. तर मंडळी हे आपलं कणकवली रेल्वे स्टेशन जे नव्याने उभं राहत आहे आणि खूप काही नवीन गोष्टींमध्ये बदल होतोय. आता इथे गार्डनिंग टाईप केलंय, खूप छान दिसतंय. सोबतच अजून इथे ब्लॉकेज आहेत जे त्या साईडला रस्त्यावर घालतायत. इथे एक भिंत मारली आहे, समोर मोठी शेड केली आहे, मोठा रस्ता चौपदरीकरण केला आहे. इथे पार्किंगसाठी मोठा लॉट एरिया आहे आणि हे समोर बघताय हे रेल्वे स्टेशन आहे. आणि ही आमची मंडळी.
नाग्या पण मुंबईला चाललाय.
गणपतीत भेटू आता डायरेक्ट.
काळजी घे, नीट राहा, मी तुझी आठवण काढेन.
येस ब्रो.
काळजी घे, नीट राहा, मी तुझी आठवण काढेन.
नाग्या मोप रडा नको.
काळजी घे, नीट राहा, मी तुझी आठवण काढेन. आणि येताना एक वहिनी घेऊन ये आम्हाला, तू पण. काय रे
नको जाता.
साहिलची आठवण येते त्यांना.
माझी यदूची
तुझी नंतर या दिवशी नाही.
फोन कर पोचल्यावर. हम्म कोणाला काय निरोप द्यायचा?
आणि गणपती देताना बॅटी घेऊन
ते काय झाला काय का?
द्यावा काय नाही इसकाटला.
बॅटी घेऊन.
चला, त्याच्यासाठी स्थळ बघण्याचं काम चालू आहे. बालकालच्या व्हिडिओत बरेच कमेंट आले, तू वाचले नसशील, जरा वाच, रिप्लाय कर त्यांना.
मी वाचतोय.
आता ट्रेन मध्ये बस.
हा चला रे, एन्जॉय, काळजी घ्यावा, नीट जावा आणि पोचल्यावर फोन करा. आमच्या Goshta Kokanatli परिवारातील सदस्य आणि आपल्या भटवाडीतल्या काय, सॉरी हा, मी तुम्हाला अडीच किलो म्हटलेलं पण नाही उरला. हा एक किलो फायनली तुमच्यासाठी काढू शकलो. थोडं उघडलंय वाटतंय.
ठीक आहे.
ए हाय,
से आहे मामाला.
काय नाव तुझं?
ईशान.
काय केस सेम माझ्यासारखी झाली रे तुझी, लहानपणी मी असंच होतो.
ईशान.
नमस्कार, बरा. तर मंडळी आता आपण पोहोचलोय नागेशच्या घराजवळ, म्हणजेच पुन्हा एकदा वरचेवाडीत. आणि बाबल्या आणि शिवाजी दोघे पण गेले, आता आम्ही चौघे उरलोय. मसाला कुरिअर करून आलोय, कुरिअर करून आलोय म्हणजे तिथे देऊन आलोय. आता ते कुरिअर उद्या सकाळी करतील, म्हणजे मसाला तुम्हाला पुढच्या चार दिवसात पोहोचेल. बाकी एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मसाल्याची ऑर्डर आता आपण घेणं बंद केलं आहे. आता उद्यापासून किंवा परवापासून आपण शेतीचे ब्लॉग किंवा शेती संदर्भात, झाडांसंदर्भात असे ब्लॉग टाकू आणि लवकरच आपण रोज तुमच्या भेटीला येऊ अशी मी स्वतःला आशा करतोय. सो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर काय कलरचं बटन आहे ते दाबून सबस्क्राईब करा चॅनलला. बाकी व्हिडिओ लिंकची व्हिडिओची लिंक शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.
सोय जावा.
सही ना.